उसाच्या उत्पन्न वाढीसाठी मातीची सुपीकता वाढवण्याची गरज असल्याची माहिती शेती शास्त्रज्ञ डॉक्टर जयवंत जगताप यांनी दिली. निपाणी तालुक्यातील कारदगा येथे श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना शिरोळ यांच्या वतीने आयोजित शेतकरी मेळाव्यामध्ये बोलताना उसाच्या उत्पन्न वाढीसाठी मातीची सुपीकता वाढवण्याची गरज असून योग्य बियाण्याची निवड, याचबरोबर जीवाणू खतांचा वापर, माती सुधारणे, उसाचा पाला शेतामध्ये कुट्टी करणे, शेणखताचा वापर, तागडेंच्या पिकांची पेरणी करून ते मातीत गाडणे, सेंद्रिय खत वापरणे, गांडूळ खताचा वापर करणे, रासायनिक खताबरोबर सेंद्रिय खत वापरणे यासारख्या अनेक गोष्टी वेळेनुसार केले असता मातीची सुपीकता वाढविण्यासाठी मदत होते, अशी माहिती कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर जयवंत जगताप यांनी दिली.
जोपर्यंत तुमचं सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढत नाही तोपर्यंत तुम्हाला उत्पादन आहे ते अपेक्षित आहे ते मिळणार नाही. म्हणून आपल्याला जमिनीवरती काम करणं सुद्धा आता गरजेचं आहे. त्याचबरोबर जमिनीची मशागत असेल, त्याचबरोबर तुम्हाला समजा ज्या काही लागणीची पद्धत आहे, योग्य त्रिस्तरीय बियाणं मिळालं बियाणं उपलब्ध करून आणणं, त्याची लागण करण्याचं, त्याचबरोबर ऊसाची संख्या मेंटेन करणे, त्याचबरोबर तुम्हाला समजा माती परीक्षेच्या आधारे खतांचं व्यवस्थापन करणं.
याप्रसंगी बोलताना ऊस पिकाच्या उत्पादन वाढीसाठी शेतातील मातीची सुपीकता अत्यंत गरजेची असून प्रत्येक शेतकरी रयतांनी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याकडून होत असलेल्या मोफत माती परीक्षणाचा लाभ घ्यावा. आपल्या शेतातील मातीचे परीक्षण करून माती समजून घेणे अत्यंत आवश्यक असल्याची माहिती दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित श्री गणपतराव पाटील यांनी दिली.
साठी सातत्यानं प्रयत्न करायचा आहे. मग सेंद्रिय कर्ब वाढवायचं म्हटलं तर काय करायचं? पाला पाचोळा फेकवायचा नाही, पाला पाचोळा बारीक कुटी करायचा. तुमचं स्वतःचं जर बियाणं असेल तर 45 पैशामध्ये हे रोप तयार होत आहे. हे 24 दिवसाचं रोप आहे आणि हे 18 दिवसाचं रोप आहे.
कारदगा येथील जंगली महाराज मठाच्या सभागृहामध्ये 7 ऑगस्ट रोजी श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख श्री गणपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना शिरोळ यांच्याकडून आयोजित शेतकरी मेळाव्यामध्ये उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते स्वर्गीय आमदार डॉक्टर सारे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास चालना देण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाचे निरूपण शिक्षक श्री प्रकाश काशीद यांनी केले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री कांता हुक्किरे यांच्यासह कारखान्याचे चेअरमन श्री रघुनाथ दादा पाटील, व्हाईस चेअरमन श्री शरदचंद्र फाटक, कार्यकारी संचालक श्री एम. व्ही. पाटील, मुख्य शेती अधिकारी श्री श्रीशैल हेगन्ना, ऊस पुरवठा अधिकारी श्री अमर चौगुले, ऊस विकास अधिकारी श्री ए. एस. पाटील, संचालक श्री आप्पासाहेब पाटील, श्री इंद्रजित पाटील, सर्व संचालक कारदगा ग्राम पंचायतीचे उपाध्यक्ष श्री सुभाष टाकाने.
तसेच मान्यवर सुनीता कोगले, कल्पना राय जाधव, सुनीता वराळे यांच्यासह स्थानिक मान्यवर, कारखान्याचे बोरगाव येथील सर्कल अधिकारी श्री विनोद हिंदळकर, श्री अनिल पाटील, कारदगा येथील फील्डमन श्री बाळासाहेब कटगार, कारखान्याचे कर्मचारी आणि कारदगा, ढोणेवाडी, भोज, बारवाड आणि परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी, रयत बांधव आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी कारदगाहून संपादक संदीप कुरुंदवाडे.